आता पाहूया आजच्या युगातही माणुसकीला काळीमा फासणारी घटना. सरकारने गर्भपाताला बंदी घालूनही असंख्य ठिकाणी छुप्या पद्धतीने गर्भपात होत आहे. शनिवार दिनांक 19 जून रोजी शहरातील नगर परिषदेच्या कचरा डेपोत एका स्त्री जातीचे नवजात अर्भक येथील कचरा विलगीकरण करताना तेथील कर्मचाऱ्यांना दिसून आले. त्या मृत अर्भकास तात्काळ सिन्नर नगर परिषदेच्या शवविच्छेदन कक्षात ॲम्ब्युलन्स चालक शरद शिरसाट यांनी जमा केले. शनिवार दिनांक 19 जून रोजी शहराच्या कानडीमाळा परिसराजवळ असणाऱ्या कचरा डेपोत कचरा विलगीकरण करत असताना तेथील कर्मचाऱ्यांना एका कपड्यात गुंडाळलेल्या अवस्थेत स्त्री जातीचे नवजात अर्भक आढळल्याने खळबळ उडाली. त्यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स चालक शरद शिरसाट व सिन्नर पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. ॲम्ब्युलन्स चालकाने तात्काळ हे अर्भक ताब्यात घेऊन सिन्नर नगर परिषदेच्या शवविच्छेदन कक्षात आणले. सदरील अर्भक हे कचरा डेपोत कसे पोहोचले व ते कुणाचे असेल याबाबत सिन्नर पोलीस तपास करीत आहे. मात्र अशा या घटनांमुळे माणुसकीला काळीमा फासणार हे मात्र नक्की. SN न्यूजसाठी विजय शितोळे.